काय मर्दा खाली टाकला.
राजदा हे कशाने खेळायचं?
चल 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 चल. चिन्नी दांडू.
अगो चिन्नी हरवले आता इथं हुडकाल्यात पोरं. तर भावानं इथं आज चिन्नी दांडू खेळाल्यात पोरं आमच्या इथं, बघू शकताय. ते राजदा रियाजा अभिदा पण आहे, लाभ घ्यायल्यात चिन्नी दांडूचा. जी कावड आहे आता बघूया कुणाची पहिला पूर्ण होते.
15 पाहिजे बाल्या.
शुभम काय जादू करते बघूया थांबा.
शिर्या शिर्या.
शुभमची काय कावड होईच ना पूर्ण. हान सुपला शॉट.
50.
शेवट येईल जो कावड पूर्ण करत नाही तो त्याला इंगवणार आहे ती सगळी. आता ती दाखवतो तुम्हाला.
तुझं किती आहे? पुढील.
पुढील मागील म्हणायचं. 55. काय काय सगळे गेले
किती सांगितलंय रे माधू?
100.
आणि 100 सांगितलंय.
सांगाले 90.
100 दांडू सांगितलंय माधून, बघूया जात्यात काय. कमीची कावड करावी पाहिजे.
30 वरनं 4. ते एक बसते की ते 30 ला करा पाहिजे होता. तिथनं 10 घालायचं. 30 ला काय हे करा पाहिजे.
काय एक नंबर कोण आहे?
हा, हिला सांगायला.
ए जाय.
माझं 15.
गेलो रे. आणि मी पण खेळणार, तो व्हिडिओ करणार आहे त्यामुळे खेळू नाही.
पायात.
हा राजदा हे कशाने खेळायचं सांग की.
चल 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 चल.
राजा कशाने खेळायची? चिन्नी हुडकाल्या तो का आता इथं.
चालेल.
खाली पडले.
चिन्नी हरवले आता इथं हुडकाल्यात पोरं. गावत्या काय बघूया, थांबा मी पण जरा मदत करतो.
चिन्नी.
शुभमला कॉल आलाय घराकडनं. <laughs>
अरे डीजे मग.
डीजे माळ काय काय तू एक खेळ खेळायस की नाही चिन्नी दांडू?
हे खेळ भाऊ.
कसं मजा येते की नाही?
हे नादा.
विषयच आपला की.
नाद खुला.
हे आमच्या गावाकडची पोर आहे ती.
इथं रे चिन्नी.
रियाजाला गावली बघा.
रियाजाला गावली त्यांनी. आया आया.
सपला की विषय.
चिन्नी हाय की एक नंबर हुडकाला इकडे.
100.
तेच नाही रे. 20 वर पाहिजे, 30.
किती किती?
अजून दोन.
आणि दोन वर पाहिजे. इथं वेळ झालं.
अजून 3 वाजले.
तीन तीन आणि एक चिन्नी.
आता 9
<laughs>
तीन कसं का?
वय तीन
30 झालं. मग 90 झालं.
30 वर ना. हा, 34 वा
90 झालं.
90 वर ना.
पाहिजे बरोबर 34.
कोण आहे रे, कोण आहे?
तुला 50 सांग म्हणजे ना.
50 90 सांगितलं असतं बसला असतं.
तिथं सांगायला पाहिजे होतं बाजूला.
कशाने खेळला ते?
चिन्नी दांडू.
अगोदर तू खेळत होतास?
हा मग.
किती कावड, कितीची कावड करत होता?
नका. 100.
हा रे आता तू खेळायस की नाही का?
मी का नाही बाबा.
खेळाय चिन्नी दांडूच खेळायनीस तर. त्याला अवघड आहे. चिन्नी आहे, हे दांडा आहे. आता आम्ही खेळून दाखवतो तुम्हाला कसं खेळायचं. हे पाय पाय आतच ठेवायचं ना रे, एक बाहेर काय?
एक बाहेर.
अरे तेच की झालं की नाही की, तेच की नाही की.
होत नाही रे. ए थांब.
अरे नाही वेदांत, घाल मग घाल.
वेदांत नाही. थांब तू, थांब. 1 90 91 92 93 94.
30 झाले, 30. 2. अरे
चार झालं रे, चार चार चार.
90 91 92 93 94.
30 34 35 36 30 38 1 43 43
बस.
50 तरी.
अरे गेलं की रे बोंबला ते याय.
ह्यो म्हणाला ए माझ्या.
काय मर्दा खाली टाकला काय काय पाय लागले मग असं टाकायला असते.
का आता अंगावर मग काय इथंच टाकणार की? हा.
किती दाखवू तुला आता? असं टाकला आणि सांगायला लागला जर तिथनं आउट कसं टाकलास?
असं टाकलं आणि हा मग तुला असं मारायचं नाही, तू वर टाकलेलं तुला वरनं मारायचं.
कुठला लागला माझ्या? कुठला लागला? डोक्यावर द्यायला नाही का?
मग
सोडा रे.
काय आवडते ती मी होत नाही.
हा, अबुदाचं खेळ, अबुदाचा 5 मिनिट, 5 मिनिट थांब, 5 मिनिट.
मी खेळणार रे. मर्दा अगोदर खेळणार बघा.
ए तू अबुदाच मी खेळालो.
खेळत नाही हा, का त्याला बोलवा की
ए, मला खेळ म्हणून सांगितलं रे शुभ्या. ऐक तुला.
ए महादेव, असं टाकला इथं पाहायला लागले का आणि दिना असं
गोलात पडली ना.
मग पडलीच की.
ए, दांडू वर केले आणि खाली टाकलाय वरनं बाबा असं टाकलाय.
मग वरनं टाकली ती रे, वरनं टाकले आणि ए वेद्या कुठं आलं रे?
आउट मरता, आउट नाही. घराकडे येतो. टाक रे.
बाले कशाने खेळायचा रे?
चिन्नी दांडू.
चिन्नी दांड आहे.
आवडी ना का?
हा, मी
हा, शुभम जावा.
नाही.
खाल टांग मारतो छक्क्याला उड्या मारू. 204 पुढे.
चलो.
तुझा तू याला अजून वाटच लक्षात ठेवून.
सारखं सारखं कावर पूर्ण होत्या वय.
<laughs> असं काय करला रे हो? होय. बाव
बघ कसलं भारी केलाय व्हिडिओ बघा.
कशा आहे इथली गँग? कशा आहे गँग आमच्यातली?
ए गौतमी, ए गौतमी, ए तुझं नाव इकडे. ए, पाणीपुरी.
होय, पाणीपुरी आहे सगळी तू?
पाणीपुरी. हा, पाणीपुरी.
होय, अरे अरे अरे, अवघड आहे की रे हो.
पाणीपुरी. आणि ते समी, समी बघ, ए समी इकडे.
आगाऊपणा कोण करा सांगते तुला?
डाव कुठला आहे कोणावर?
अर्जुन.
अर्जुन.
या आद्या, आद्या बघ.
मला सिद्धे ना उलात फेकून मारला.
पुढे बघत करायचं.
ए, गाणं एक म्हण की सिद्ध्या, गाणं एक म्हण की.
आलीस तर कुठून?
आली चकटून कशाला वायाचं खातीशी एवढा बा वाल्या वाल्या ना जाऊन विचार काय कुत्र्याचे नाव.
ए, कसं आहे गाणं?
बाबा, तुम्ही आलाच म्हणून आमचं त्याला.
2x मध्ये बोल नकोस, हळू बोल की जरा.
कसं बोलली ते?
2x मध्ये.